दक्षिण सोलापूर मतदारसंघाच्या विकासाचा ध्यास घेऊन निघालो, मनसेचे महादेव कोगनूरे यांचे प्रतिपादन. विजापूर रोड मनसेची तुफान पदयात्रा. कोरोना काळात मी मानवतेचे कार्य केलं आहे, म्हणून जनता मला विसरणार नाही. तसेच दक्षिण सोलापूरच्या विकासाचा ध्यास घेऊन वाटचाल करत असून भविष्यात देखील मानवतेचे कार्य करणारच असल्याचे प्रतिपादन महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे उमेदवार तथा एम के फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष महादेव कोगनूरे यांनी व्यक्त केले. मतदारसंघातील विजापूर रोड परिसरात पदयात्रेद्वारे मतदारांशी संवाद साधताना ते प्रतिक्रिया देत होते. रेवण सिद्धेश्वर मंदिरापासून जुना विजापूर नाका, झोपडपट्टी एक आणि दोन, इंदिरानगर झोपडपट्टी, आदित्यनगर, सुंदरमनगर, अशोकनगर, नेहरू नगर, कमलानगर, सुशीलनगर, माशाळ वस्ती आदी नागरी वसाहत परिसरातील हनुमान मंदिरापर्यंत पदयात्रा झाली. पदयात्रेदरम्यान कोगनुरे यांचे ठिकठिकाणी नागरिकांनी स्वागत केले. उमेदवार महादेव कोगनुरे मतदारांना अभिवादनही करत होते.